ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अमोलबापू शिंदे यांनी मुख्यमंत्र्याच्या आगामी दौऱ्याबाबत जी पत्रकार परिषद घेतली होती आणि ती पत्रकार परिषद घेत असताना या ठिकाणी आमच्या नेत्या खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याबद्दल व आमचे नेते सन्माननीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा प्रथमतः आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. कारण या ठिकाणी मला वाटतं की अशा प्रकारची वक्तव्य केवळ प्रसिद्धीच्या माध्यमातून किंवा प्रसिद्धी मिळवण्यासाठी शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख amolshinde करतात की काय, अशी या ठिकाणी मला शंका येते. कारण प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणत्या तरी मोठ्या नेत्यावर कायम बोलायचं, वास्तविकता हाच मुद्दा त्यांनी लोकसभेच्या निकालानंतर वैफल्यग्रस्त भावनेतून त्यांनी निर्माण केला होता. मी सांगू इच्छितो की लोकसभेमध्ये आपल्या पहिल्याच भाषणामध्ये खासदार प्रणितीताई शिंदे यांनी मराठा आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट करत असताना माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सरकारने हस्तक्षेप करून तात्काळ थांबावं, याचाच अर्थ असा होतो की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या या ठिकाणी मागणी केल्या पाहिजेत आणि त्यांच्या सर्व मागण्यांना प्रणितीताई शिंदे यांनी इनडायरेक्टली पाठिंबा दिला की ते मागणी करतात की खासदार प्रणितीताई शिंदेकडे तुम्ही लिहून आणा. मला वाटतं की ही जी मागणी आहे ही मुळातच हास्यास्पद अशी मागणी या ठिकाणी त्यांची वाटते. कारण सरकार या ठिकाणी माहितीच असताना आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्या पक्षाचे असताना विरोधी पक्षाच्या पत्राची गरज काय? तुम्हाला जर माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रश्नाबाबत, मराठा प्रश्नाबाबत जर आपणास गांभीर्य असेल तर तात्काळ त्या प्रश्नाला सोडवण्यासाठी तुम्ही हस्तक्षेप करा. वास्तविक पाहता अशा प्रकारचे वक्तव्य करून केवळ राजकारण आणि राजकारण करून स्वतःची पोळी भाजण्यापेक्षा आपण त्या प्रश्न सोडवण्यासाठी तो सरकार दरबारी प्रयत्न केला पाहिजे की केवळ विरोधी पक्षाकडून पत्र आणा असे मागणी करणं की मला वाटतं की हे योग्य नाही आहे. आणि तेच करत असताना सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांबद्दल त्यांनी पप्पा असा उल्लेख केला. खरं तर अमोलबापू शिंदेना सांगू इच्छितो की आपण जो राजकारणामध्ये आपला राजकारणाचा जो श्री गणेशा झालाय तो केवळ शिंदे कुटुंबियामुळे झालाय आपण विसरता कामा नये. आपणाला नगरसेवक पद असेल, युवक काँग्रेसचं पद असेल, केवळ यांच्या कुटुंबांच्या आशीर्वादामुळेच या ठिकाणी तुम्हाला ते प्राप्त झालं होतं आणि त्या संधी तुम्हाला दिल्या होत्या आणि हे आपण विसरता कामा नये. आणि तेच करत असताना राजकारण आणि समाजकारणामध्ये काम करत असताना व्यक्ती कोणाच्या ना कोणाच्या नेतृत्वाखाली काम करत असतो आणि आम्ही हे काम करत असताना कोणाच्या तरी पिलावळ म्हणून संबोधन करणं हे चुकीचं आहे. तुम्ही सुद्धा कोणाच्या तर नेतृत्वाखाली काम करत आहात याचा अर्थ तुम्ही सुद्धा कोणाच्या तरी पिलावळ आहात. कारण की राजकारणामध्ये काम करत असताना अशा प्रकारे 10-10, 15-15 वर्ष चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांचा अशा प्रकारे तुम्ही उल्लेख करत असाल की ते मला वाटतं की ते निषेधार्ह बाब आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये यामध्ये राजकारण करण्यापेक्षा आपण मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहाल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि काही व्यक्तींवर ज्यांनी आरोप केले व्यक्तिगत, ते व्यक्ती माऊली पवार असतील, ते असतील, ते स्वतः त्यांच्या आरोपांना उत्तर देतील. परंतु मला असं वाटतं की व्यक्तिशः आमच्या नेत्यांबद्दल या ठिकाणी बोलताना त्यांनी आगामी काळामध्ये भान बाळगावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.